उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे आणि लहान मुलांना घरात खाऊसाठी डब्बे भरून ठेवावे लागतात. त्यातलाच मुलांच्या आवडीचा खाऊ म्हणजे पातळ pohyancha chivda आज आपण या ठिकाणी पाहतो आहे. अगदी साधी सोपी अवघ्या दहा मिनिटात तयार होणारी ही पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी आहे. या ठिकाणी आपण पोहे भाजणार नाही आहोत किंवा ते गरमही करणार नाही आहोत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत न चिवट होणारा न आकसणारा हा चिवडा आज आपण पाहणार आहोत. तर एक किलो प्रमाणात चिवड्यासाठीचं प्रमाण या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी एक मोठं बाउलभर मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. शंभर ग्रॅम खोबरं मी या ठिकाणी असे काप करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी पंधरा काकड मिरच्या घेतल्या आहेत, थोड्याशा लांबट अशा मी कापून घेतलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही तिखट लवंगी मिरची वापरू शकता किंवा याहून कमी तिखट आवडत असेल तर कमी मिरच्या वापरू शकतात. दळवा या ठिकाणी मी घेतलेला आहे एक वाटी आणि त्याचं वजनी प्रमाण आहे शंभर ग्रॅम. या ठिकाणी शेंगदाणे मी घेतलेले आहेत दीडशे ग्रॅम आणि वाटीचं प्रमाण म्हटलं तर दीड वाटी एवढे हे शेंगदाणे आहेत. आणि तेल या ठिकाणी दोनशे ग्रॅम एवढं घेतलेलं आहे आणि वीस ग्रॅम एवढं आलं मी या ठिकाणी घेतलेलं आहे. सात ते आठ इंचाचा मोठा आल्याचा तुकडा मी छान असा किसून घेतला आहे. या चिवड्याला आल्याने खूप सुंदर अशी टेस्ट येते, त्यामुळे मी आलं या ठिकाणी वापरलेलं आहे. आता या ठिकाणी मी अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, एक चमचा या ठिकाणी मी हळद घेतलेली आहे आणि तीन मोठे चमचे म्हणजे तीन टेबलस्पून या ठिकाणी मी धणं आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि तीन मोठे चमचे या ठिकाणी मी चिवडा मसाला वापरलेला आहे. चिवडा मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकतात. आता हे साहित्य ज्या वाटीने मोजले ती वाटी म्हणजे आपण घरात जी रेग्युलर आमटीसाठी वापरतो तेच वाटीचं प्रमाण या ठिकाणी घेतलेलं आहे. शेंगदाणे या ठिकाणी वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर दीड वाटी आहे, खोबरं या ठिकाणी दीड वाटी घेतलेलं आहे आणि दळवा एक वाटी घेतलेला आहे. आता आपण सगळ्यात आधी मिक्सरमध्ये मीठ आणि साखर बारीक करून घेणार आहोत. तर ह्या एक किलो प्रमाणात चिवड्यासाठी या ठिकाणी दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून या ठिकाणी मी मीठ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपण साखर घालून घेतो आहे. तर सात मोठे चमचे म्हणजे सात टेबलस्पून या ठिकाणी मी साखर वापरलेली आहे. साखर जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकतात किंवा गोड कमी आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही दोन ते तीन चमचे फक्त साखर वापरू शकतात. आता या ठिकाणी साखर घालून घ्यायची आहे आणि मस्त हे एकत्रित बारीक करून घ्यायचं आहे. साखर आणि मीठ एकत्रित बारीक केल्याने मीठही छान असं बारीक होतं आणि पोह्यांवर अगदी छान चिटकून बसतं आणि पोह्यांच्या चिवड्याला चव छान येते. या ठिकाणी मी आता पातळ पोहे घेतलेले आहेत आणि अगदी फ्रेश पातळ पोहे घ्यायचे, खूप जुने असतील तर त्याचा खवसर वास येऊ शकतो. आणि हे पोहे मी छान असे दोन ते तीन तास कडक उन्हात वाळवलेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मस्त दोन ते तीन तास याला ऊन दाखवायचं आणि उन्हात वाळवून घ्यायचे. हे बघा, फक्त उन्हात हे वाळवल्यामुळे अगदी कुरकुरीत झालेले आहेत, अगदी सुंदर त्याचा भुगा होतो आहे, इतके छान हे खळखळीत कुरकुरीत गरम झालेले आहेत. हाताला सुद्धा थोडंसं गरम लागतं इतपत हे छान उन्हामध्ये कुरकुरीत झालेले आहेत.
आता या ठिकाणी मी मुरमुरेसुद्धा या पोह्यांमध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला जर मुरमुरे मिक्स करायचे नसतील तर तुम्ही पूर्णपणे हे मुरमुरे स्किप केले तरी चालणार आहे. या ठिकाणी पातळ पोह्यांचं नऊशे ग्रॅमचं पॅकेट होतं आणि शंभर ग्रॅम मी यामध्ये मुरमुरे ॲड केले, म्हणजे पूर्णपणे एक किलोच्या प्रमाणात हा चिवडा तयार होणार आहे. तर पोहे छान असे ऊन लावून झाले की आपण हे पोहे घ्यायचे आहेत आणि अगदी जाड तारेची जी गाळणी असते ज्याने आपण गहू गाळून घेतो त्या गाळणीने हे पोहे आपण गाळून घेणार आहोत. याने होईल काय, यातली जी डस्ट आहे, थोडेफार बारीक चुरा आहे तो खाली राहील आणि वरती मस्त असे स्वच्छ पोहे येतील. हे बघा, या पद्धतीचा बारीक पोह्यांचा चुरा यामध्ये दिसतो आहे आणि थोडीशी अशी डस्टही हाताला लागते आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे पोहे ऊन दाखवल्यावरती छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता सगळेच पोहे व्यवस्थित स्वच्छ करून झाले की एका दुसऱ्या कढईमध्ये आपण शिफ्ट करायचे आहेत आणि त्याच पद्धतीने आपण मुरमुरेसुद्धा स्वच्छ करून घेणार आहोत, कारण मुरमुऱ्यांवर सुद्धा थोडीफार प्रमाणात डस्ट असते, तीही डस्ट या गाळणीने गाळल्यामुळे कमी होते आणि मुरमुरेही स्वच्छ होतात. तर याच पद्धतीने पोहे आणि मुरमुरे मी व्यवस्थित गाळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात अगदी बारीक असा भुगा पोह्यांचा या परातीमध्ये आलेला आहे आणि डस्टही वेगळी झालेली आहे. तर आता हे सगळे मुरमुरे आणि पोहे छान असे थोडेसे अल्लाद हाताने एकत्रित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आता फोडणी करणार आहोत. तर या ठिकाणी जे दोनशे ग्रॅम म्हणजेच आमटीची जी वाटी आहे त्या वाटीने जर मोजलं तर दीड वाटी या ठिकाणी तेल आहे. त्यातलं अर्ध तेल मी आधी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये आपण आता शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मध्यम आचेवरती हे शेंगदाणे छान असे खरपूस आपण तळून घेणार आहोत. अगदी लाल कलर येईपर्यंत आपण हे शेंगदाणे या तेलामध्ये मस्त थोडेसे ढवळत तळून घेणार आहोत. सुंदर असे मधपर्यंत तळून झाले की या शेंगदाण्यांची चिवड्यामध्ये चव अगदी सुंदर लागते. हे बघा, अवघ्या एक ते दीड मिनिटात हे शेंगदाणे छान मध्यम आचेवरती लाल बुंद असे तळले गेलेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेणार आहोत. हे पहा, अगदी सुंदर आणि मस्त याचा कलर आलेला आहे आणि हे शेंगदाणे आपण मुरमुरे आणि पोह्यांच्या मिश्रणावर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण जो दळवा घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि दळवा खूप जास्त आपण यामध्ये तळणार नाही, कारण जास्त तळून झाला तर दळवा कडक होतो आणि खायला अगदीच कडक लागतो. त्यामुळे अगदीच पंधरा ते वीस सेकंद तेलामध्ये मध्यम आचेवरती याला गरम करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे आणि लगेचच याला वेगळं करून घ्यायचं आहे. खूप जास्त जर याचा कलर बदलला आणि अगदीच तळून झाले तर ते कडक पडतात. आता दळवासुद्धा मस्त हलक्या कलरवरती आपण दळून घेतलेला आहे आणि तो आपण त्याच मिश्रणात टाकून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपण जे खोबऱ्याचे काप करून घेतले ते पण मस्त परतवून हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी बारीक असे मी याचे काप केले आहेत. स्लायसरने याचे काप केल्यामुळे अगदी बारीक असे याचे काप तयार होतात आणि तळायला सुद्धा पटकन सोपं जातं. हे बघा, या पद्धतीने अवघ्या अर्धा मिनिटातच आपले हे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून झालेले आहेत. ते पण आपण आता यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे खोबऱ्याचे काप तळून झाले की यामध्ये आपण कढीपत्ता घेतलेला आहे, तो कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. त्याआधी हे खोबऱ्याचे कापही आपण पोह्यांच्या मिश्रणावर टाकून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण या ठिकाणी कढीपत्ता घालणार आहोत. आता कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत एक अर्धा ते पाऊण मिनटं तळून घ्यायचा आहे. अगदी छान असा कुरकुरीत झाला तर पोह्यांमध्ये त्याची टेस्ट छान लागते आणि तो ओलसर राहत नाही आणि त्यामुळे आपला चिवडा नरम पडत नाही. हे बघा, आता मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत आपण हा कढीपत्तासुद्धा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. कढीपत्ता छान असा तळून झालेला आहे आणि हा कढीपत्ता आपण परत त्याच मिश्रणावरती टाकून घेणार आहोत. हे बघा, मस्त कुरकुरीत आपला हा कढीपत्ता तळून झाला आहे आणि पोह्यांच्या मिश्रणावर आपण त्याला टाकून घेतलेला आहे. आता त्या उरलेल्या तेलामध्येच आपण ज्या मिरच्या कापून घेतल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आणि अगदीच हलका चॉकलेटी कलर येईपर्यंत, अगदी खळखळीत गरम कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. कारण मिरच्या जर ओलसर राहिल्या तर ह्या ओलसर मिरच्यामुळे चिवडा हा नरम पडू शकतो. हे बघा, अगदीच हलका चॉकलेटी कलर येईपर्यंत आपण ह्या मिरच्या छान अशा कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत. आणि आता हे सगळं जिन्नस अगदी हळूवार आपण या पोह्यांच्या मिश्रणामध्ये एकत्रित करून घेतो आहे. हे बघा, मिरची छान अशी तळून झाली तर तिची टेस्ट या चिवड्यामध्ये अगदी सुंदर उतरते. आता हे सगळे जिन्नस यात एकत्र करून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण जे उरलेलं तेल आहे ते तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे आलं आपण किसून घेतलेलं आहे ते छान असं मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अगदी सुंदर असं तळून झालं की याची टेस्ट या तेलामध्ये छान अशी उतरेल आणि कुरकुरीत झालेलं आलं चिवड्यामध्ये चवीला अगदी उत्तम लागतं. आता ह्याच तेलामध्ये गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम तेलात आपण जे मसाले घेतले आहेत ते घालायचे आहेत आणि छान असे परतवून घ्यायचे आहे. मस्त असे तळून घ्यायचे आहेत आणि मग हे मिश्रण आपण त्या पोह्यांच्या मिश्रणावर घालणार आहोत. हे बघा, गॅस बंद केल्यानंतरच मसाले आल्याच्या ह्या तेलामध्ये घालायचे आहेत. हे बघा, मस्त आपण हे मिश्रणावरती ही फोडणी घालून घेतलेली आहे आणि उलटण्याने ही सगळी फोडणी या पोह्यांच्या मिश्रणामध्ये सुरुवातीला आपण एकत्र करून घेतो आहे. अर्धवट हे एकत्र झालं की त्यानंतर आपण हातांनी हा pohyancha chivda mix करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने अगदी अलगद हळूवार पोह्यांचे तुकडे न होऊ देता असं थोडंसं हळूवार चोळून आपण हा चिवडा एकत्रित करायचा आहे. छान अशी पूर्ण ही फोडणी ह्या पोह्यांवरती आणि मुरमुऱ्यांवरती कोट करून घ्यायची आहे आणि हळूवार असं खालीवर करून हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. आता सर्व फोडणी ह्या चिवड्यावरती घालून झालेली आहे, मिक्स झालेली आहे. आता यानंतर यावर जे मीठ आणि साखरेचं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. सगळीकडनं ही साखर आणि मिठाचं मिश्रण पसरवायचं आहे आणि परत पुन्हा एकदा हातांनी खालीवर करत अगदी हळूवार हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. याने होईल असं, जे पोह्यांवरती थोडंफार तेल असतं हे साखर आणि मिठाचं मिश्रण शोषून घेतं आणि चिवडा अगदी मस्त सुटसुटीत तयार होतो. हे पहा, अगदी सुंदर अप्रतिम याला कलर आलेला आहे आणि जसा दिसतो सुंदर आहे तसा टेस्टमध्ये एकदम बेस्ट असा हा चिवडा तयार झालेला आहे. तर ह्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आता यातला हा चिवडा तुम्ही बघू शकतात, एक एक पातळ पोहा तुम्हाला मोजता येईल इतका सुटसुटीत हा तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी पोहे न भाजता, न आकसता, न चिवट होता अगदी फक्त दोन ते तीन तासाच्या उन्हात गरम केलेल्या पोह्यांचा अवघ्या दहा मिनिटात तयार झालेला हा कुरकुरीत चिवडा आपण रेडी केलेला आहे. हे बघा, पटकन त्याचा भुगा झाला, इतका सुंदर आणि कुरकुरीत तो तयार झालेला आहे. तर ही साधी सोपी पातळ पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी सुंदर कमी तेलकट आपला हा चिवडा तयार झालेला आहे. दोनशे ग्रॅम तेल ह्या चिवड्यासाठी अगदी परफेक्ट बसलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार.